संख्यांचा चढता उतरता क्रम पस्तीस हजार सातशे सत्याहत्तर, पस्तीस हजार नऊशे पन्नास, पस्तीस हजार सातशे पाच, पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास शेवटची संख्या कोणती? आता या चारही संख्या मी या ठिकाणी खाली लिहिलेल्या आहेत. आता संख्यांचा उतरता क्रम लिहायचा आहे. संख्यांचा उतरता क्रम लिहायचा म्हणजे सगळ्यात मोठी संख्या असेल ती पहिली येणार. मग आता या चारही संख्यांमध्ये आपण बघूया, इथे पस्तीस हजार आहेत, इथे पस्तीस हजार आहेत, इथे पस्तीस हजार आहेत, इथे पस्तीस हजार आहेत. मग आता चारही संख्यांमध्ये पस्तीस हजार आहे. मग आपण शतक बघायचं आहे. इथे सात शतक आहे, इथे नऊ शतक आहे, इथे पाच सात शतक आहे आणि इथे नऊ शतक आहे. मग नऊ शतकाच्या दोन संख्या आहेत, मग त्याच्यात सगळ्यात मोठी कोणती? इथे नऊशे पन्नास आहे, इथे नऊशे नव्याण्णव आहे, म्हणजे ही पहिली येणार आहे संख्या. मग आता ही पहिली येणार म्हणजे ही दोन नंबरला येणार. मग तीन नंबरला कुठची येणार? पस्तीस हजार सातशे सत्याहत्तर आणि चार नंबरला येणार पस्तीस हजार चार सातशे चार सातशे पाच. पस्तीस हजार सातशे पाच ही चार नंबरला संख्या येणार, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर. बारा हजार सहाशे बेचाळीस, पंच्याऐंशी हजार पाचशे एकवीस, चौपन्न हजार आठशे एकोणतीस, सात लाख ब्याऐंशी हजार आठशे नव्याण्णव, तीन लाख बावीस हजार सातशे एकोणपन्नास या संख्यांचा चढता क्रम लावल्यास तिसऱ्या तिसऱ्या संख्येतील सहस्त्रस्थानचा अंक कोणता? आता याच सगळ्या संख्या मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी च चढता क्रम लावायचा आहे. चढत्या क्रमात काय आहे? लहान चढत्या क्रमामध्ये लहानात लहान संख्या प्रथम लिहितात. मग ह्यात सगळ्यात प्रथम लहानात लहान संख्या बारा हजार सहाशे बेचाळीस, दोन नंबरला येणार चौपन्न हजार आठशे एकोणतीस, तीन नंबरला येणार आ पंच्याऐंशी हजार पाचशे एकवीस, चार नंबरला येणार तीन लाख बावीस हजार सातशे एकोणपन्नास आणि पाच नंबरला येणार सात लाख ब्याऐंशी हजार आठशे नव्याण्णव. आता तिसऱ्या तिसऱ्या स्थानची संख्या सांगितली आणि सहस्त्रस्थानचा अंक, मग तिसऱ्या स्थानची संख्या ही आहे, मग पंच्याऐंशी हजार पाचशे एकवीस, मग त्याच्यातला सहस्त्रस्थानचा अंक एकक दशक शतक सहस्र पाच, पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर. सत्तेचाळीस हजार नऊशे चार, छप्पन्न हजार आठशे सत्तावीस, एकोणचाळीस हजार आठशे पंचवीस, छप्पन्न हजार आठशे पंच्याण्णव या दिलेल्या संख्येतील सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या यातील फरक किती? आता याच संख्या मी या ठिकाणी खाली मांडलेल्या आहेत. त्याच्यात काय सांगितलं आहे? सर्वात मोठ्या आणि सर्वात लहान संख्या यातील फरक, फरक म्हणजे वजाबाकी करायची. मग सर्वात याच्यात मोठी संख्या कोणती? ह्या तर दोन लहान आहेत, हे एकोणचाळीस हजार आठशे पंचवीस आणि छप्पन्न हजार आठशे पंच्याण्णव. इथे छप्पन्न हजार आणि ते छप्पन्न हजार सारखे आहेत, पण इथे आठशे सत्तावीस आणि इथे आठशे पंच्याण्णव आहेत. मग आठशे छप्पन्न हजार आठशे पंच्याण्णव ही सगळ्यात मोठी आहे. मग छप्पन्न हजार आठशे पंच्याण्णव वजा सर्वात लहान एकोणचाळीस हजार आठशे पंचवीस. आता ह्याची आपण वजाबाकी करूया. पाचातनं पाच गेले शून्य, नवातून दोन गेले सात, आठातून आठ गेले शून्य, सहातून नऊ जात नाही, हातचा घेतले इथे आले सोळा, इकडे आले चार, सोळातून नऊ गेले राहिले सात, चारातून तीन गेले राहिला एक, सतरा हजार सत्तर हे त्याचं उत्तर. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर. एक हजार तीनशे अडतीस, एक हजार तीनशे सत्तावीस, एक हजार दोनशे त्र्याहत्तर, एक हजार सातशे तेवीस, एक हजार दोनशे चौपन्न या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास त्यातील मध्यभागी येणारी संख्या कोणती? तर या पाचही संख्या मी खाली लिहिलेल्या आहेत. पाचही संख्यामध्ये मध्यभागी येणारी संख्या म्हणजे तिसरी असणार, पण या ठिकाणी उतरत्या क्रमाने लिहायचं आहे. उतरत्या क्रमाने लिहायचं म्हणजे मोठ्यात मोठी संख्या प्रथम लिहायची आहे. मग या पाचही संख्यामध्ये पहिल्यात मोठ्यात मोठी संख्या एक हजार सातशे तेवीस ही पहिली मोठी संख्या आहे. दोन नंबरला एक हजार तीनशे अडतीस आणि एक हजार तीनशे सत्तावीस आहे. मग याच्यात अडतीस ही संख्या मोठी आहे, मग पर्याय क्रमांक दोनला ही येणार, तीनला ही येणार. मग आता राहिल्या दोन, एक हजार दोनशे त्र्याहत्तर आणि एक हजार दोनशे चौपन्न, चार नंबरला ही येणार, पाच नंबरला ही येणार. मग आता त्याने विचारलं तीन नंबरला येणार, मध्यभागी येणार म्हणजे तीन नंबरची संख्या, मग एक हजार तीनशे सत्तावीस. मग पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. चार सहा नऊ चांदणी आठ मोठे आहेत चार सहा नऊ पाच नऊ. दिलेल्या उदाहरणात फुलीच्या जागी कोणता अंक असू शकतो? आता हीच संख्या मी या ठिकाणी खाली लिहिलेली आहे. फुलीच्या जागची संख्या आपल्याला माहीत नाही आहे. मग आता मोठी आहे म्हटलेलं आहे, मग इथे दशकस्थानी संख्या कोणती, इथे पाच आहे. मग इथे पाच घालून चालणार नाही, कारण ह्याच्यात पाचापेक्षा संख्या मोठी असणार. मग पर्यायाकडून जायचं, पर्याय सात इथे लिहिलेले आहेत, पाचापेक्षा सात मोठे आहे. मग आपण ती संख्या घालूया. सेहेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर मोठे आहेत सेहेचाळीस हजार नऊशे एकोणसाठपेक्षा, म्हणजे सात ही संख्या येणार. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर.